पालघरमधील अनोळखी महिलेच्या खून प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. तलासरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त प्रयत्नातून या खुनामागील आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. 13 नोव्हेंबर 2025 रोजी तलासरी परिसरातील मुंबई अहमदाबाद हायवे जवळील कामाच्या ठिकाणी एका 30 ते 35 वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह आढळला होता. ओढणीने गळा आवळून तिची हत्या करण्यात आली होती. कोणतीही ओळख पटत नसल्याने पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी विशेष पथके तयार करण्याचे आदेश दिले. मयत महिलेचे फोटो विविध माध्यमात प्रसारित करण्यात आले. तांत्रिक विश्लेषण आणि सूक्ष्म तपासातून महिलेची ओळख उघडकीस आली. तिचे नाव अफसाना हसरतुल बाबदीन खान उर्फ अफसाना साकर अली मंसुरी, वय वर्ष 25 आणि त्यानंतर तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधत पुढील तपास करण्यात आला. संशयाच्या आधारे पोलिसांनी गुजरातमधील आच्छाड बॉर्डरवरून तिचा पती साकीर अली मुस्तफा अली मंसुरी, वयवर्ष 43 याला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने अनैतिक संबंधाच्या कारणावरून पत्नीचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. आरोपीला अटक करण्यात आलेली असून पुढील तपास तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय गोरड हे करत आहेत.
रोजी तलासरी पोलीस स्टेशन हद्दीतील सौरोली गाव परिसरात NH 48 Mumbai Ahmedabad हायवेला लागून एक 50 मीटर अंतरावर एका अनोळखी महिलेचं नग्न अवस्थेत एक शव मिळालेलं होतं. त्या शव असल्याची माहिती मिळताच त्वरित घटनास्थळी सर्व वरिष्ठ अधिकारी रवाना झाले. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि फॉरेन्सिक टीम, LCB team, इतर सर्व टीम स्पॉटवर डिस्पॅच करून त्वरित लवकरात लवकर मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू झाले. सोशल मीडिया व इतर जे तांत्रिक बाबी यांच्या मदतीने आम्हाला तिसऱ्या दिवशी, गुन्हा घडल्याच्या तिसऱ्या दिवशी पीडितेचं आपल्याला ओळख पटवण्यामध्ये यश मिळालं. ओळख पटल्यानंतर त्वरित तिच्याबद्दल अधिक माहिती घेतली असता त्या फिर्यादीचं नाव अफसाना हरस्तुल बाबदीन खान उर्फ अफसाना हरतुल साकर अली मंसुरी, वय वर्ष 25, मूळ जिल्हा बहराईच, उत्तर प्रदेश. तसेच सध्या ती सुरत येथे तिच्या पतीसोबत राहत होती व तिच्या पतीची अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की तिचा पती नामे साकीर अली मुस्ताफ अली मंसुरी, वय वर्ष 43, व्यवसाय चालक, राहणार सुरत, गुजरात. सध्या तो त्यांच्यात काही अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्याने तिला मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने, तो मुंबई सुरत या रस्त्यावर तो चालक म्हणून काम करत असतो, तर मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने तिला ट्रकमध्ये घेऊन घटनास्थळी येऊन तिला लघुशंकेच्या बहाण्याने खाली उतरवून तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून तिचे सर्व कपडे, तिची ओळख पटू नये म्हणून तिचे सर्व कपडे तिच्या अंगावरचे काढून कपडे समोर चारोटी टोल नाक्याच्या समोर तिकडे एक झुडपांमध्ये फेकले व तिथून पसार झाला. आपण ही सर्व माहिती मिळता आपण त्याला ताब्यात घेतले. आरोपीला अटक करण्यात आलेली काल 2 वाजेला. तसेच त्या पीडितेचे जे कपडे त्यांनी समोर फेकले होते तेही आपण जप्त केलेले आणि पुढील तपास हा PI Gorad, police station Talasari हे करत आहे.
या गुन्ह्यामध्ये हा एकटाच.